गणपतीला तुळस का वाहत नाहीत? गणपतीच्या पूजेत कोणत्या वस्तू असायला हव्या आणि कोणत्या वर्ज्य करायला हव्या, म्हणजे पूजेसाठी निषिद्ध मानल्या जातात. याचाच अर्थ गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर करणे हे निषिद्ध मानले गेले आहे. हे माहीत आहे का? त्याच्या मागची पौराणिक कथा माहीत आहे का? चला तर ती आपण जाणून घेऊ. फार प्राचीन काळी धर्मध्वन नावाचा एक धर्मनिष्ठ राजा होऊन गेला. त्याला वृंदा नावाची एक रूपसंपन्न मुलगी होती. वृंदा उपवर झाली तेव्हा तिने आपल्या पित्यास सांगितले की वैकुंठवासी विष्णूशिवाय मी कोणाची भार्या होणार नाही. नंतर तिने बापाची आज्ञा घेऊन तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात गेली. तिने विष्णुध्यानपूर्वक विष्णूची तपश्चर्या केली. पुष्कळ वर्षे तिने तपश्चर्या केली, पण विष्णू प्रसन्न होईनात. परंतु तिच्या ह्या उग्र तपश्चर्येचा तिच्यावर परिणाम होऊन तिला दिव्य दृष्टी आली व अंतर्ज्ञान प्राप्त झाले. त्यामुळे तिच्या ध्यानामध्ये गजानन येऊ लागले. विष्णू, शिव व ब्रह्मदेव यामध्ये गणपती श्रेष्ठ आहेत. तेव्हा ती गणपतीवर मोहित झाली आणि तिने गणपतीशी लग्न करण्याचे ठरविले. मग ती गणपती होते त्या ठिकाणी गेली आणि तिने गणपतीला आपली इच्छा सांगितली. वृंदाची इच्छा गणपतीने ऐकली व ते म्हणाले, हे वृंदे, तू सकाम आहेस, म्हणून तू कोणातरी सकाम पुरुषाला वर. मी तुझा अंगीकार करणार नाही. गणपतीने असे सांगितले असतानाही वृंदा गणपतीशी लगट करू लागली. आता ते आपल्याजवळ येणार हे पाहताच गणपती रागावले व त्यांनी वृंदेला शाप दिला. ते म्हणाले, वृंदे, तुझ्या अंगात राक्षसी भाव शिरला आहे, तेव्हा तुला वृक्षयोनी प्राप्त होईल. हा भयंकर शाप ऐकून वृंदाच्या सर्वांगाला कापरे सुटले. ती गयावया करू लागली. गणपतीच्या पाया पडू लागली. ते पाहून गणपतीला वृंदाची दया आली. मग गणपतीने तिला उशाप दिला की तुला काही दिवस राक्षसाची संगती घडेल. पत्नीव्रताने तू जात असताना विष्णू तुझ्या पतिव्रताचा भंग करील. पुढे तू अग्निप्रवेश करशील. नंतर तुला वृक्षस्वरूप प्राप्त होईल. नंतर विष्णू शालिग्राम स्वरूपाने तुझ्याजवळ राहून तुला सुख देईल. तू सर्वांना पूज्य होशील व तुझ्या लाकडाच्या माळा करून लोक गळ्यात घालतील. देवही तुझी पूजा करतील, पण माझी पूजा तुझ्या पत्राने किंवा मंजरीने साध्य होणार नाही. गणपतीने वृंदाला दिलेला उशाप ऐकून आनंद झाला. तरी पण गणपतीला आपण प्रिय नाही हे ऐकून तिला फारच वाईट वाटले. नंतर वृंदाने गणपतीची एकनिष्ठ आराधना केली. तिची ही भक्ती पाहून गणपती पुन्हा प्रसन्न झाले व तिचे समाधान करण्यासाठी तिला पुन्हा वर दिला. ते म्हणाले, वृंदे, गणेश चतुर्थीला माझे भक्त मला 21 पत्र्या वाहतील. त्यात तुळशीपत्राचा समावेश नसेल. पण मला जो कोणी तुळशीपत्र वाहील त्याला माझा भक्त मानणार नाही. इतकेच नव्हे तर त्याला नरकात राहावे लागेल. शिवाय वंशहानी, लक्ष्मीनाश व रोगप्राप्ती ही विघ्ने त्याला मृत्युलोकी रडावयास लावतील. असे सांगून गणपती अंतर्धान पावले.
गणपतींनी दिलेल्या वरामुळे गणपती पूजनावेळी कोणीही गणेश भक्त गणपतीला तुळशीपत्र वाहत नाहीत व तुळशीपत्राने पूजा करीत नाहीत.